नमस्कार. ज्योतिषशास्त्राबद्दल उत्सुकता असणारे, त्याबद्दल शिक्षण घेण्यासाठी प्रयत्न करणारे, आपल्या व्यस्त वेळांमध्ये प्रयत्न करणारे सगळे ज्योतिषप्रेमी किंवा ज्योतिषशास्त्राचा बद्दल आदर असणाऱ्या सर्व आपल्या अभ्यासकांचे खूप खूप स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा. कारण आपल्या ह्या व्यस्त वेळात आपण वेळ काढणार आहोत, त्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत तुम्हाला. ह्या पोस्टल कोर्समध्ये आपण काय काय शिकणार आहोत किंवा कशा पद्धतीने त्याचा अभ्यास करायचा याबद्दल आपण आता ह्या व्हिडिओतनं बोलतो आहोत. कारण हे जे काही अभ्यास करायचा आहे हा तुमचा तुम्हाला करायचा आहे, पण तो कशा पद्धतीने केला पाहिजे की जेणेकरून तो अत्यंत चांगल्या पद्धतीने तुमचा अभ्यास होईल, त्यामध्ये तुम्हाला गती प्राप्त होईल, ह्यासाठी मी हा व्हिडिओवर बोलत आहे, तुमच्याशी संवाद साधत आहे. प्रत्येकाचा अभ्यासक्रमाचा हे वेगळा वेगळा आहे, कारण आपल्या संस्थेकडनं 3 अभ्यासक्रम आहेत. ज्योतिष प्राज्ञ, ज्योतिष विशारद आणि कृष्णमूर्ती पद्धतीचं सर्टिफिकेट कोर्स आहे. प्राज्ञमध्ये आपण अबकड ज्योतिषशास्त्रातलं शिकतो आहोत आणि विशारदमध्ये त्याच्या पुढची अभ्यासक्रम आहे आणि सगळ्यात पुढचा म्हणजे कृष्णमूर्ती पद्धतीचा आहे की ह्या सगळा अभ्यास वेदिकचा हा अत्यंत मूळ गाभा शिकल्यानंतर, त्याचा बेस पक्का झाल्यानंतर एक सूत्र रूपाने आपण पटापट काही कुंडल्या सोडवू शकतो का, काही ह्या अनुषंगाने केलेली जी कृष्णमूर्तींनी सूत्र आहेत ती आपण शिकणार आहोत. पण सुरुवातीला प्राज्ञ, प्राज्ञेमध्ये म्हणजे अबकड. ज्योतिषशास्त्राचं अबकड म्हणजे काय, तर ग्रह, नक्षत्र, भाव, म्हणजे त्या कुंडलीतले भाव, कुंडली म्हणजे काय, त्याबद्दलची कालगणना कशा पद्धतीने विचार केलेला आहे, त्याबद्दल थोडक्यात खगोलशास्त्राची माहिती. कारण आपण शाळा सोडल्यानंतर खूप दिवस झालेले आहेत की आपल्याला खगोलशास्त्राबद्दल माहितीच नाहीये किंवा आपण विसरलो आहोत. म्हणजे अक्षांश काय, रेखांश काय, इंग्लिशमध्ये माहिती आहेत, काही ना मराठीत माहिती आहेत, पण त्याचा इथे उपयोग का केला जातो, आपली कुंडली बनवताना त्याबद्दलची माहिती किती आवश्यक आहे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आहे. पंचांग म्हणजे काय, ते पंचांग कसं बघितलं पाहिजे, त्या पंचांगातली म्हणजे दिवसभराची 5 अंग कुठली असतील, त्या अंगांचा आपल्या रोजच्या जीवनामध्ये काही उपयोग होऊ शकतो का, ह्याबद्दलची माहिती आहे. आपल्याला पोस्टल कोर्सला नॉर्मली आपल्याला एक काही पेपर दर महिना दिले जातात, वेगवेगळे विषय, परंतु आपण असं न करता एक पुस्तक तयार केलंय जेणेकरून ते सगळं एकत्र राहिलं पाहिजे, त्याची बांधणी एकत्र असावी आणि त्याच्यात काही जागा सोडल्यात तुम्हाला लिहायला की तुम्हाला काही विशेष स्वतःला जाणवलं, कुठे काही वेगळं वाचलं गेलं तर ते एकत्र नोंद करता यायला पाहिजे, म्हणून आपण त्या पुस्तकामध्ये काही जागा सोडलेल्या आहेत. ह्या पुस्तकाबरोबर म्हणजे अभ्यासक्रमाचं पुस्तक हे तुम्हाला बाहेर विकत मिळणार नाही. जो अभ्यासक्रमाला ऍडमिशन घेईल त्यालाच ते पुस्तक दिलं जातं आणि त्या पुस्तकाबरोबर पंचांग दिले जातं.
त्या त्या वर्षीचं पंचांग दिलं जातं की जेणेकरून तुमच्याकडे पंचांग असेल आणि पुस्तक असेल. ह्या पुस्तकामध्ये आपल्याला ग्रहांच्या बरोबर नक्षत्राचाही अभ्यास आहे. ग्रहांना महत्व द्यायचं का नक्षत्राला महत्व द्यायचं अशा प्रकारचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत की जे तुम्हाला बघता येऊ शकतात. कारण खूप लोक फक्त ग्रहाला महत्व देतात आणि घाबरून जातात. तर ज्योतिषशास्त्रामध्ये मुख्यतः आपण ज्योतिषी होताना ज्योत ईश म्हणजे जे ईश्वरांनी विधिलिखित किंवा एक निर्माण केलेलं आहे आणि आपल्याला एक ज्योत, एक आशा, एक प्रकाशाची किरण दाखवून आपल्याला एक सद्विचार देऊन आपल्याला आपल्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी मार्ग दाखवलेला आहे. ज्योतिषशास्त्रांनी मूलतः कुठल्याही उपायाकडे म्हणजे ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासक्रमात मूलतः उपाय नाहीत. वेदशास्त्रामध्ये किंवा म्हणजे आपल्या वेदांगामध्ये किंवा वेदाचे जे 6 अंग आहेत त्या 6 अंगांमध्ये जे ज्योतिषशास्त्र लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये उपाय नाहीत. परंतु नंतरच्या काळात काही ऋषीमुनींनी त्यांच्या त्यांच्या अनुभवानुसार खूप गोष्टी लिहिलेल्या आहेत. पण आपण मूळतः ज्योतिषशास्त्र शिकत आहोत की ज्याच्यामध्ये आपण आता ह्या इथे कुठेही उपायाबद्दल उल्लेख केलेला नाही. हे प्युअर ज्योतिषशास्त्र आपण शिकणार आहोत. त्यामुळे ज्योतिषशास्त्र जो आहे अभ्यासक आहे त्यांनी सारासार विचार करणं अपेक्षित आहे. कशा प्रकारचा, की आपल्या शास्त्रामध्ये आपल्या देवदेवतांनी, आपल्या संतांनी काय काय लिहून ठेवलेलं आहे किंवा आपल्याला कुठल्या उपायांचा उपयोग करायला सांगितला आहे का नाही सांगितला आहे, ह्या सगळ्याचा विचार करायला अपेक्षित आहे. हे मी एक सुतवाच करते. मग शेवटी ज्यांनी त्यांनी आपल्या अभ्यासानुसार, आपल्या ज्ञानानुसार हे पुढे कसं न्यायचंय हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. ह्या अभ्यासक्रमामध्ये आपण 6 महिन्याचा जो क्रम आहे याच्यामध्ये आपण 10 वेळा तरी कमीत कमी ते पुस्तक वाचलं गेलं पाहिजे. ते वाचताना तुम्हाला अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. ते प्रश्न तुम्ही लिहून काढायचे आहेत आणि ते लिहिलेले प्रश्न तुम्ही मला साधारण महिन्या, 1.5 महिन्यांनी, 2 महिन्यांनी मला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करून ते विचारावेत आणि आपण एक वेळ ठरवून फोन करून ते मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्याबद्दलची माहिती देणार आहे. कारण मुळात पोस्टल कोर्सला अशा पद्धतीने संवाद साधला जात नाही. ते तुम्हाला दिलं जातं, तुमचा तुम्ही अभ्यास करायचा असतो, तुमची तुम्ही परीक्षा द्यायची असते. परंतु मला असं वाटतं की आपण एक वेळ नाही या कारणास्तव आपण हा एक मार्ग निवडत आहोत, परंतु आपला संवाद चालू राहायला पाहिजे. ह्यासाठी मी आपल्याला ह्यातल्यात हा एक मार्ग काढलेला आहे. तुम्हाला जसं ते पुस्तक आणि पंचांग दिलं जाईल त्याचबरोबर आपले काही व्हिडिओ आहेत ह्या नक्षत्र, राशी, भाव सगळ्याबद्दलचे, ते इवन गणिताबद्दलचेही हे सगळे व्हिडिओ तुम्हाला शेअर केले जाणार आहेत. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही आता मंगळ ग्रहाबद्दल अभ्यास करत असाल तर मंगळ ग्रहाबद्दलचं पुस्तकातला अभ्यास करायचा, वाचन करायचं. मंगळ ग्रह ज्या ज्या नक्षत्राचा स्वामी आहे त्या त्या नक्षत्रांचा पण वाचन करायचं. त्याचबरोबर जो व्हिडिओ मंगळाबद्दल दिलेला आहे त्याबद्दलचंही ऐकायचं. ऐकताना आपल्याला जे वाटेल त्या पुस्तकात अथवा आपली एक स्वतंत्र वहीमध्ये लिखाण करायचं. लिखाण जरूर करा. लिखाणाने काय होतं, आपल्या मनामध्ये आपल्या बुद्धीमध्ये जे विचार निर्माण होतात ते विचार जेव्हा हाताने लिहिता लिहिता परत त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन होतं, काहीतरी चांगली सुधारणा होते, थोडंसं काही स्किप करावं असं वाटतं, पण हा मायक्रो सेकंद जो जो फरक आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक स्वतःला वेगळेपण जाणवतं. त्यामुळे अभ्यास करणाऱ्यांनी जरूर आणि जरूर लिखाण करावं, हा माझा नक्की आग्रह राहतो. लिखाणामुळे आपण प्रगल्भ होतो, कारण लिहिताना बुद्धी आणि आपलं डोळ्यांनी वाचत करत असतो, हाताने लिहिताना आपल्याला परत पुन्हा विचार करावासा वाटतो. अशा तीन संगमाने आपला अभ्यास अधिक अचूक होतो किंवा तो लक्षात राहतो. काही काही वेळेला ना नुसता स्क्रीनवर मी बरेच वेळा विरोध करते की ऑनलाईन तुम्ही मागवू नका तुम्ही अभ्यासक्रम, कारण ऑनलाईन करत स्क्रीनवर तुम्ही वाचत असता, पण ते स्क्रीनवर बघता बघता हाताने लिहितानाची भूमिका होत नाही, त्यामुळे ते लक्षात राहत नाही. शाळेमध्ये किंवा अनेक ठिकाणी सांगितलं जातं की एक शब्द 100 वेळा लिहा, 50-500 वेळा लिहा, की जेणेकरून ते स्पेलिंग आपण पूर्वी करायचो बघा, की स्पेलिंग इतक्या वेळा लिहून काढा की ते पाठ होतं. तसं माझा नक्की आग्रह राहतो की ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करताना, कारण मुळातच हा विषय ना रोजच्या जीवनातला नाहीये, हा वेगळा विषय आहे. तर त्यामुळे हा वेगळा विषय आपण लक्षात राहत नाही, मग तो लक्षात राहण्यासाठी आपण हे वेगळ्या वेगळी माध्यमं स्वीकारली पाहिजेत. थोडासा वेळ काढावा, परत परत सारखं नाही करावं लागत. एकदा लिहिलं की बऱ्यापैकी लक्षात राहतं. हा स्वानुभव आहे किंवा जे जे माझ्याकडे शिकलेले आहेत त्या अनेक लोकांचा हा अनुभव आहे. त्यामुळे व्हिडिओ ऐकणं, त्या त्या अनुषंगाने ते व्हिडिओ ऐकायचे. भराभरा नुसतेच व्हिडिओ ऐकत बसायचं नाही, नुसतंच वाचत बसायचं नाही. ते एकमेकांशी संबंधित गोष्टी आपल्याला ऐकायच्या आणि वाचायच्या आणि लिहायच्या, असं तीन गोष्टी आपल्याला एका वेळेला करायच्या आहेत.
तर या पद्धतीने अभ्यास करा. हा अभ्यास करणं सोपं आहे. हे माझ्याकडे अनेक लोकांचे जे आपण म्हणूयात मला त्यांनी दिलेले रिप्लाय आहेत किंवा त्यांनी जे व्यक्त झालेले आहेत किंवा त्या अनुषंगाने काही काही लोक अशी आहेत की त्यांनी अ पकडापासून सुरुवात केली, ते केपी पर्यंत गेली आणि आता ते स्वतः प्रॅक्टिस करत आहेत. मूळतः आपलं आपल्याला कळलं पाहिजे यासाठी अभ्यास करायचा आहे. मी त्याच्यावर प्रेडिक्शन्स करून लोकांना सांगीन, मी त्याचा व्यवसाय करीन, हे पहिलं लक्षात नका ठेवू. तुम्ही त्या स्टेपला जाणार आहात, परंतु स्वतःचं स्वतःला कळलं पाहिजे. कारण ना आपल्याला इन अँड आउट आपण स्वतः माहिती असतो किंवा आपल्या घरातले जे 4-5 मंडळी आहेत, आपली भावंड आहेत, आपले आई-वडील आहेत, आपले मिस्टर असतील म्हणजे काय जे जोडीदार आहेत ते किंवा आपली मुलं आहेत, ही इन अँड आउट माहिती असतात. कधी त्यांना आजारपण आलं, कधी कोणाला काय झालं, त्यांचा स्वभाव बाहेर कसा आहे, आतमध्ये कसा आहे, घरात कसा आहे, इतकं छान पद्धतीने आपल्याला माहिती असतं. त्यांचं नक्षत्र माहिती असतं, त्यांची कुंडली माहिती असते. तर त्या कुंडली अभ्यास करताना घेऊन बसायच्या. खूप लोकं सांगतात की आपली कुंडली अभ्यासू नका आणि मी तर म्हणते ती जरूर अभ्यासावी. जसजसं आपण आपल्याला कळायला लागतो ना, अरे आपल्या आयुष्यामध्ये या घटना घडल्या, का घडल्या, कशामुळे घडल्या, हे आपल्याला कळलं ना की त्याचं दुःख राहत नाही किंवा काय घडणार आहे हे आपल्याला कळलं ना तरी त्याचं दुःख राहत नाही. कारण त्यामुळे काय होतं, आपण अलर्ट होतो, चांगल्या गोष्टींसाठी पण आनंदी होतो, वाईट घटना कुठे बिझनेसमध्ये थोडासा लॉस होऊ शकतो, साडेसातीचा काही हे होऊ शकतो. तर घाबरून नाही जायचंय, कारण त्या घडणाऱ्या घटना थोडीच टळणार आहेत. तुम्हाला कळल्या काय नाही कळल्या काय, त्या घडणारच आहेत. त्यापेक्षा मग जर कळल्या तर त्यासाठी मग आपण काहीतरी एक उपाय, उपाय कशा अर्थी की आपण त्याच्यासाठी नियोजन करू शकतो. आर्थिक अडचणी येणार असतील तर आपण काय करू शकतो, तर थोडीसं एफडी वाढवू शकतो किंवा कशामध्ये नुकसान होणार आहे याच्याबद्दल अलर्ट राहू शकतो. अशा प्रकारे उलट आपलं आपल्याला कळलं पाहिजे ना. कुठल्या तरी ज्योतिषाने आपल्याला काहीतरी सांगायचं आणि आपण ते दोन वाक्यात ऐकायचं आणि त्याच्यावर विश्वास ठेवून आपलं अख्खं आयुष्य घालवायचं. त्यापेक्षा शास्त्रे सहित शिकूयात आपण ह्या गोष्टी आणि ह्या शिकल्यामुळे आपला कॉन्फिडन्स लेवल वाढते. आपली मुलगी अशी का वागते, आत्ताच्या ह्या कालावधीमध्ये असं का घडतं, हे कळल्यानंतर एक आपल्याला वेगळा दृष्टिकोन मिळतो. जो नवरा बायको अतोनात प्रेम करणारे आहेत, अचानक एक वर्ष दीड वर्षासाठी आपण का एकमेकांशी असे संशयाने बघतो, आरोप प्रत्यारोप करतो, कुठेतरी अशा वेगळ्याच घटना घडतात. तर तेव्हा समजूनच जावं की सप्तमामध्ये गोचरीनी राहू आलेला आहे. हे मी मुद्दाम आत्ताच सांगून टाकते की त्यावेळेला मग आपण एकमेकांवर संशय घ्यायला लागतो, एकमेकांबद्दल साशंक राहतो. मग हे जर मला आधीच कळलं तर जेव्हा माझा जोडीदार जेव्हा माझ्याशी असा वागतो तेव्हा बॅक ऑफ the mind आपल्या डोक्यात असतं, थोडे दिवस हा राहू बदल झाला की हा विषय संपणार आहे. नाहीतर मग आपल्या डोक्यात आता हे घटस्फोटापर्यंत नाही ना जाणार, हे आपल्या डोक्यातलं जाण्यासाठीच म्हणून आपण हे शास्त्र शिकायचंय. आणि मग जेव्हा आपलं आपल्याला कळलं, त्याच्याबद्दलची खात्री निर्माण झाली, तेव्हा मग आपल्या बरोबरचे मित्र परिवारांना आपण मार्गदर्शन करू शकतो. अत्यंत कॉन्फिडन्सनी मार्गदर्शन करू शकतो, कारण स्वानुभवासारखा मोठा आधार आपल्याला नसतो. त्यामुळे हे सगळं आपल्याला शिकताना मी तुम्हाला आत्ताच सांगते की हा आपल्या वर्गातला अभ्यासक्रमातला हा पहिला व्हिडिओ आहे की ह्या आधारे आता तुम्ही तुमचा अभ्यास करायचा आहे. करता करता महिन्या, दीड महिना, 2 महिन्यांनी जेव्हा जेव्हा अडेल तेव्हा मी आहे. थोडंसं माझ्या व्यस्ततेनुसार थोडा पुढे मागे होऊ शकतो वेळ द्यायला, पण तेव्हा आपण नक्की बोलू, नक्की आपण एकत्र अभ्यास करू, पुढे जाऊ. कारण हा अभ्यासक्रम तयार करण्यामागचं नियोजनच असं आहे की एक उत्तम ज्योतिषी तयार व्हावे, भोंदू ज्योतिषी असू नये, एक शास्त्रेसहित अभ्यास केलेली व्यक्ती समोर यावी, हा त्यामागचा उद्देश आहे. तर त्यामुळे मी माझ्याबद्दल माहिती देते, कारण मी एक आर्किटेक्ट आणि इंटिरियर डिझायनर आहे. मी गेले 28 वर्ष हा व्यवसाय करते आहे. मी 4 राज्यांमध्ये काम करते, महाराष्ट्र, गोवा, गुजरात आणि मध्य प्रदेश. त्याचबरोबर ज्योतिषी म्हणून काम करते, ती मी भारतभर काम करते. मेदनीय शास्त्रावर आपलं काम जास्त चालतं, म्हणजे माणूस त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे पृथ्वी आणि पृथ्वीवर घडणाऱ्या घटना, मग त्या राजकीय असतील, नैसर्गिक आपत्ती असतील, ह्याबद्दलच्या घटना असतात आणि ह्याचा अभ्यास आपण शिकतोय त्याचाच आधार घेऊन पुढे शिकायच्या असतात. तर हे सगळा कारभार करत असताना थोडा मागे पुढे एक तुम्हाला वेळ देताना थोडंसं होऊ शकतं, तुम्ही समजू शकता, या खात्रीनिशी मी तुम्हाला हे सगळं सांगत आहे. 4 राज्यांमध्ये माझं फिरणं चालू असतं माझ्या व्यवसायासाठी. तर ह्या सगळ्या भ्रमंतीमध्ये म्हणून प्रत्यक्ष क्लास घेऊ शकत नसल्यामुळे आपण ह्या पद्धतीने अभ्यास करणार आहोत. आपण सगळे सुज्ञ एक उत्तम आपापल्या क्षेत्रामध्ये मान्यवर आहात. कारण मला माहिती आहे की जे जे यांनी ऍडमिशन घेतले ती ती लोकं कुठली कुठली आहेत हे मला माहिती आहे. त्यामुळे सगळे आपण मान्यवर आहात आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या व्यस्ततेमध्ये हा अभ्यास करताना मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि आपण आजपासून जेव्हा जेव्हा माझा हा व्हिडिओ येतोय आणि तुम्हाला मी पुस्तकं पाठवतेय किंवा हे व्हिडिओ शेअर करते, तेव्हा तेव्हापासून आपण अभ्यासक्रम सुरू करायचा, जोमाने करायचा, अजिबात घाबरायचं नाही. जेव्हा जेव्हा मनस्थिती जाईल तेव्हा तेव्हा मेसेज करा, आपण बोलूयात. त्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि भेटूयात आपल्या परीक्षांसाठी. परीक्षा ठेवली आहे कारण परीक्षेशिवाय अभ्यास केला जात नाही. सराव पेपर दिलेले आहेत, त्याशिवाय आपण पुन्हा पुन्हा पुस्तकं चालणार नाही, कारण भयंकर आळशी लोक आहोत आपण, कारण आपल्याला इझी हवंय. पण थोडासे एफर्ट्स घेतले तर नक्की यश मिळेल आणि आपल्याला ह्या अशाच पद्धतीने यश मिळो अशी सदिच्छा व्यक्त करते आणि मी इथेच थांबते. धन्यवाद.